नमस्कार मित्रांनो, या thipkyanchi rangoli मालिकेमध्ये तुम्हाला तर माहितीच असेल की अपूर्वा आणि शशांकचं लग्न होणार आहे आणि या लग्नाची तयारीसुद्धा आता जोरात सुरू झालेली आहे. परंतु या लग्नामध्ये एक खूप मोठं विघ्न येणार आहे, त्यामुळे अपूर्वा आणि शशांकचं लग्न होणार की नाही याबाबत शंका निर्माण झालेली आहे. मालिकेत पुन्हा एकदा विलनची एंट्री होणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की मागे काही दिवसांपूर्वी कानेटकरांच्या घरामध्ये चोरी झालेली होती आणि चोर चुकून दागिने घरातच विसरला आणि ते शेवटी कानेटकरांना दागिने सापडले. परंतु आता लग्नामध्ये खूप मोठं विघ्न येणार आहे, ते म्हणजे ज्यांनी दागिने चोरले होते त्या तिघांची या लग्नाच्या सोहळ्यात पुन्हा एंट्री होणार आहे आणि हे तिघेही पुन्हा एकदा अपूर्वा आणि त्यासोबतच ज्यांचे ज्यांचे दागिने यांना भेटतील ते दागिने हे चोरणार आहेत. अपूर्वा आणि शशांकच्या लग्न सोहळ्यात दागिन्याची चोरी पुन्हा होणार आहे आणि यासाठी या तिघांनीही पूर्ण तयारी केली आहे आणि यांना समजतं की या घरात लग्न सोहळा होणार आहे आणि त्यामुळे ते त्या पद्धतीने नटून थटून लग्नामध्ये पाहुणे म्हणून येणार आहे आणि जेव्हा संधी भेटेल त्या क्षणी हे सगळे दागिने साफ करताना तुम्हाला दिसणार आहे आणि पुन्हा एकदा मोठं संकट कानेटकरांवर येताना तुम्हाला दिसणार आहे. आता पाहू प्रेक्षकांना प्रत्यक्षामध्ये ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने घडतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.